या जवळ या. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच मित्रांचे कमेंट असतात की दादा तुम्ही अ, सुक्या चाऱ्यामध्ये तुमचं व्यवस्थापन कसं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण खरात, अ, माऊली डेरी फार्म चिखली. अ, आपण अ, सुक्या चाऱ्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण अ, कुटार घेतलं आहे. याच्यामध्ये सोयाबीनचं कुटार असतं आपल्याकडे, त्याच्यानंतर आपल्याकडे चण्याचं कुटार पण भरतो आपण, त्याच्यानंतर म मक्काची कुट्टी असते आणि या पद्धतीने आपण चारा करतो मित्रांनो. आता सध्या आपण स्टॉक करून ठेवतोय. तुम्ही इकडे जर बघितलं, ही आपली स्टॉक रूम आहे, त्याच्यामध्ये आपण अ, पूर्ण स्टॉक केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आपण पूर्ण स्टॉक केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मक्काची कुट्टी पण त्या साईडने दिसेल, इथं सोयाबीनचं कुटार आहे, परत अ, चण्याची भुग्गी पण आहे आपल्याकडे. आणि बाहेरही बघू शकता तुम्ही, टोटल आपलं सध्या सुका चारा पडलेला आहे या ठिकाणी. मित्रांनो, आपण पूर्ण सध्या आता स्टॉकच्या नादी लागलेलो आहे. जोपर्यंत आपला स्टॉक कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपण पूर्ण हे पॅक करून टाकणार आहे, कारण की इन फ्युचर आपलं बिझनेसला आपल्याला म्हशी वाढवणार आहे आपण, त्या हिशोबाने आपण व्यवस्थापन थोडं वाढवलेलं आहे यावर्षी. तुम्ही या पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन करू शकता. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.